नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. मास्टर्स, अनेकांच्या समस्या या मूलाधार चक्राच्याच आहेत आणि जवळजवळ 90 ते 95% लोकांचे मूलाधार चक्रच ब्लॉक होतात आणि त्याच्यामुळे पाय दुखणे, पायाचं काही नसा आखडणे, गुडघ्यांचे ऑपरेशन्स, पायावर सूज येणे अशा अनेक गोष्टी घडतात. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज मी आपल्याला सांगते की आपल्या घरात पूर्वजांच्या काही कपडे ठेवण्यात आले असतील, साड्या ठेवण्यात आल्या आहेत, नऊवारी पातळ किंवा काही अशा वस्तू आहेत, तर त्या कृपा करून आजच्या आज देऊन टाका, कोणाला तरी ठेवू नका घरात. आपल्या घरात जर असे फुलांचे हार की जे सुकले आहेत, सुकलेली तोरणं, अनेकांच्या घरात दसरा गेला, दिवाळी गेला तरी ती तोरणं तिथेच असतात, फोटोला हार 2-2 वर्ष तिथेच राहतात, तर कृपा करून तसे कधीच ठेवू नका. ज्या वस्तू आपल्याला नको आहेत आणि ज्या खराब झाल्या आहेत, असे पेन असतात घरात की ते आपण तसेच ठेवतो, ते सगळे डिस्पोज ऑफ करा. अशा सगळ्या वस्तू आज आपण थोडी दिवाळीची सफाई करतो ना, तसं करूया. आपली ऊर्जा आपणच वाचवूया. एक थोडंसं आपल्या बाजूने प्रयत्न करू की आपण आपल्याच हातचं किंवा आपल्या घरात जी व्यक्ती स्वयंपाक करते त्या व्यक्तीच्या हातचा जर स्वयंपाक असेल तर त्याला 21 वेळा राम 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 म्हणून आपण त्याला एक ऊर्जा देऊया. कारण अनेकांच्या घरी म्हणजे कामगार सखी ही काम करते, नाही जमत, कधी कधी काम घ्यावं लागतं, सेवा घ्यावी लागते. तर अशा प्रकाराने ते अन्न त्याला ऊर्जा देऊन आपण खावं किंवा शक्यतोवर आपल्याच हातचं अन्न किंवा आपल्या घरातल्या मंडळींच्या हातचं, त्याला 3दा राम मंत्रून ठेवा आणि त्याचा माझ्या शरीरावर चांगला परिणाम होतोय असं सांगा. मास्टर्स, या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि आपल्या जर भावना जर रागाच्या अशा क्रोधाच्या असतील, कोणाचा तरी सतत राग येत असेल तर कृपा करून त्या आज रिलीज करून टाका. म्हणजे आपले जे काही त्रास आहेत मूलाधार चक्राशी संबंधित, काही जणांची घरं संबंधित असे प्रश्न निर्माण होतात की घर विकलं का जात नाही आहे, विकलं का जात नाही आहे असं होतं. तर हा पण मूलाधार चक्राशी संबंधितच आहे. मास्टर्स, असो मला जेवढं आज समजलं तेवढंच मी आपल्याशी बोलू शकले. मला वाटतं माझ्या भावना आपल्यापर्यंत पोचल्या आहेत, बरोबर ना?
आणि खूप असं राग राग घरात होणं, संताप होणं, याही गोष्टी, एकाची ऊर्जा ठीक आहे पण बाकीच्यांची जर ऊर्जा काम करत नाही तर असंही होतं मास्टर्स. एक जण ध्यानात येऊन होत नाही, सगळ्यांनीच ध्यानात यायला पाहिजे. पण असं इतके भाग्यवान नसतात ना सगळे. मायलेकीच मायलेकी इथे अनेक आहेत. मला खरंच तुमचं कौतुक वाटतं. <laughs> तुम्हाला सगळ्यांना माझा नमस्कार. अजून एक गोष्ट की दहावीत अनेक जणांचे आपल्या घरी रिझल्ट्स लागले आहेत. साधना काकू आपल्याकडे आहेत, सुचित्रा येते, सुचित्रा भांडारकर. तर काकूंच्या नातवाला 97% मार्क्स मिळाले. तर ही आनंदाची गोष्ट मला आपल्याला सांगावीशी वाटली की तो शाळेतून पहिला आला आणि त्याचे सगळे छान छान पोस्टर्स लागले होते. आपल्याही घरात असा जर आनंदाचा प्रसंग झाला असेल तर जरूर शेअर करत चला. Thank you very much masters. ध्यानाकडे वळूया. एकदम शांत. आपले सुंदर डोळे हळूवारपणे मिटून घ्यावे मास्टर्स. आपण या क्षणी संपूर्ण विश्वशक्ती घेत आहात. तीनदा म्हणा, मी विश्वशक्ती घेते आहे, मी विश्वशक्ती घेते आहे, मी विश्वशक्ती घेते आहे. या ऊर्जेशी एकरूप होऊन जा. संपूर्ण लक्ष रूट चक्रावर म्हणजेच मूलाधारावर. आपले मूलाधार चक्र हे ॲक्टिवेट होत आहे. आणि आवाहन करते संपूर्ण गुरुतत्व, देवी तत्व, सूर्यनारायण भगवान, श्रीराम आणि माता सीता. मास्टर्स, अनेकांची तर अशी अवस्था आहे की ज्यांना उठूनही बसता येत नाही आहे आज, बेड रेस्ट आहे. ज्या स्थितीत आहात त्या स्थितीत ध्यान करा, धडपड करू नका. एकदम शांत, एकदम शांत मास्टर्स. संपूर्ण ऊर्जा आपल्या मूलाधारावर आणि आपलं मूलाधार चक्र हे ॲक्टिवेट होते मास्टर्स. एकदम शांत होत चला. लक्ष मूलाधारावर. आपले 12 लेयर्स आहेत, ते आपोआप ॲक्टिवेट होतात. ते मूलाधाराच्या सेंटरमध्ये लक्ष द्या. इथे तुम्हाला स्पंदनं जाणवतील. गणपती महाराजांना आवाहन करते.
एकदम शांत मास्टर्स, एकदम शांत. अजून सहज स्पंदनांकडे लक्ष द्या. संपूर्ण लक्ष स्पंदनांकडे. ही स्पंदनं पावलापर्यंत बघा. मास्टर्स, हळुवारपणे चेतनतेकडे यावं.
दोन्ही हात आपल्या पावलापासून फिरवत संपूर्ण शरीरभर आणत डोळ्यांजवळ आणावे. आणि 5, 4, 3, 2, 1, 0. डोळे हळूच उघडावे. या विश्वाला आशीर्वाद द्या मास्टर्स. या विश्वाचं कल्याण होतंय. या विश्वात सगळे ध्यानी, ज्ञानी आणि शाकाहारी आहेत. सगळे शेतकरी, शेतमजूर, कामगार, कारागीर, सैनिक, इथल्या स्त्रिया, मुली, बाळी, सगळी गाई वासरं, इथलं गोधन, जनावरं सगळे सुरक्षित आहेत. आम्ही सगळे सुरक्षित आहोत. आमच्या भोवती एक सुरक्षा कवच आहे. आमच्या घराभोवती एक सुरक्षा कवच आहे. हे विश्वची माझे घर. कल्याणमस्तु, कल्याणमस्तु, कल्याणमस्तु. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. आणि असंच ध्यान व्हायला पाहिजे, शून्यतेकडे जाणारं. खूप छान. धन्यवाद. नमस्कार. जय श्रीराम.